नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. जयसिंगपूर तलाठी व तहसील कार्यालयातील लिपिक ACBच्या ताब्यात. सातबारावर असलेली अडचण दूर करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे लाचेची मागणी केल्याचं निष्पन्न झालेवरून जयसिंगपूर सजा तलाठी आणि तहसील कार्यालयातील लिपिक यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले. स्वप्नील वसंतराव घाटगे वय 39 राहणार रुकडी, तालुका हातकणंगले आणि शिवाजी नागनाथ इटलावर वय 32 सध्या राहणार कसबा बावडा, कोल्हापूर, मूळ राहणार कुंडलवाडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड अशी अटक केलेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत मिळालेली माहिती अशी, तक्रारदार यांचे संबंधितांचा जयसिंगपूर डवरी वसाहतीत 2260 स्क्वेअर फूट फुटाचा प्लॉट आहे. सदर प्लॉट विकण्याचा आहे, मात्र प्लॉटच्या सातबारावर तफावत तसेच तळटीप होती. यामुळे विकताना अडचणी येत होत्या. ती अडचण दूर करण्यासाठी तक्रारदाराने जयसिंगपूर सजा तलाठी स्वप्नील घाटगे यांच्याकडे अर्ज केला होता. सदर अर्ज शिरोळ तालुका तहसीलदार यांच्याकडे पाठवून त्यावर कारवाई होऊन सदर प्लॉट विकण्यायोग्य नसल्याचे कळवलं होतं. त्यानंतर सदर प्लॉट विकण्यायोग्य करण्याकरिता तहसीलदार यांना 20,000, महसूल सहाय्यक शिवाजी इटलावर यांना 5,000 तर टायपिस्टला 2,500 असे एकूण 27,500 रुपये लाच देण्याची मागणी स्वप्नील घाटगे व शिवाजी इटलावर यांनी तक्रारदार यांच्याकडे केली. याबाबतची तक्रार तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कोल्हापूर यांच्याकडे दिली. त्या अनुषंगाने त्याची पडताळणी केली असता स्वप्नील घाटगे, शिवाजी इटलावर यांनी लाचेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी पोलीस उपअधीक्षक सरदार नाळे यांच्या मार्गदर्शनाखाली लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने कारवाई करत दोघांना ताब्यात घेतले. दोघांवर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे, अशी माहिती सरदार नाळे यांनी दिली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.